नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचं हाताशी आलेलं शेतकऱ्यांचं पीक हे गारपीट असेल किंवा अवेळी पडणारा पाऊस असेल यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास हे नष्ट झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा लागली होती की केव्हा सरकारकडून याचा मोबदला किंवा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळते. त्यासाठी आज एक जानेवारी दोन हजार तेवीसला शेवटी शासन निर्णय या ठिकाणी काढण्यात आला आहे आणि त्याद्वारे या ठिकाणी शेतकऱ्यांना मोबदला दिला जाणार आहे. तो कशा प्रकारे दिला जाणार आहे तर जर तुमची शेतकरी बंधू जमीन ही जिरायती असेल तर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तुम्हाला मिळतील. जर तुमची जमीन ही बागायती असेल तर तुमची जमिनीला सत्तावीस हजार प्रति हेक्टर अशा प्रकारे नुकसान भरपाई दिली जाईल आणि जर तुमची जमीन ही बहुवार्षिक पीक असेल तर त्यासाठी तुम्हाला छत्तीस हजार रुपये दिले जातील. अशा प्रकारचा ही वितरण राहील. त्याचा शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तो शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसेल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी शासन निर्णय बघूयात. तर शेतकरी बंधूंनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस असेल किंवा गारपीट असेल यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता राज्य सरकारने आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी काढण्यात आला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय जी आर आलेला आहे. आता यामध्ये बघा, नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच या ठिकाणी काढण्यात आला. त्याद्वारे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफची स्थापना करण्यात आली. त्या ठिकाणी मग पंच्याहत्तर टक्के हिस्सा केंद्र शासन देईल आणि पंचवीस टक्के हिस्सा राज्य शासन देईल अशा प्रकारे सांगण्यात आले. त्यामध्ये मग चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फ कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी असेल, थंडीची लाट अशा प्रकारचे जे बारा नैसर्गिक आपत्ती त्याचे मोबदला शेतकऱ्यांना हा दिला जात होता नुकसानीकरता. आता दोन हजार चौदामध्ये त्यामध्ये आणखीन बाबी टाकण्यात आल्या. अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, वीज अस वीज कोसळणे असेल, समुद्राचे उत्थान वगैरे असेल किंवा आकस्मिकरित्या आग जर लागली अशा प्रकारच्या बाबी या दोन हजार चौदामध्ये टाकण्यात आल्या. आता दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी नवीन बाब समावेश करण्यात आली ती म्हणजे सततचा पाऊस. आता या ठिकाणी सततच्या पावसाने जरी शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरीसुद्धा मदत या ठिकाणी दिले जाईल अशा प्रकारे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीद्वारे सांगण्यात आले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस, गारपिटी यामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आले.
आणि त्याद्वारेच अवेळी पाऊस आणि गारपीट झाली होती नोव्हेंबर महिन्यामध्ये, त्याचाच मोबदला या ठिकाणी शेती पिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत या ठिकाणी देण्याचं शासनाने कबूल केलेलं आहे. आता निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्याची शासनाची मान्यता या ठिकाणी आलेली आहे. आता पूर्वी जर या ठिकाणी काही नवीन बदलसुद्धा केलेत की जिरायती जर या ठिकाणी शेती असेल, प्रचलित पूर्वीचा दर काय होता आठ हजार पाचशे, तोच आता मदतीचा वाढीव दर शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर मिळेल आता सध्या दोन हजार चोवीसमध्ये. पूर्वी जर बघितलं जर बागायती असेल तर या ठिकाणी तुम्हाला सतरा हजार रुपये दिले जात होता एस डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरपर्यंत. आता या ठिकाणी तीच मदतीच वाढीव केलं आहे सत्तावीस हजार आणि तीन हेक्टरची मर्यादा या ठिकाणी टाकण्यात आली तिन्ही बाबींसाठी. बहुवार्षिक पीक असेल पूर्वी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर होतं दोन हेक्टरपर्यंत, आता तीच वाढीव मदत केली छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरपर्यंत, सर्वांना तीन हेक्टरची मर्यादा या ठिकाणी देण्यात आली. अशा प्रकारे शेती पिकाच्या नुकसानीकरता संपूर्ण हंगामामध्ये एकदाच अनुदान शेतकऱ्यांना दिले जाईल सांगण्यात आहे. असा हा शासन निर्णय शेतकरी बंधूंनो होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत.